बातमी आहे सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद या चिंचवडमध्ये सुरू झालेल्या भव्य शोरूम उद्घाटन सोहळ्याची. सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद या प्रतिष्ठित दागिन्यांच्या ब्रँडचे शाखा नंबर दोन चिंचवड शाखेचे भव्य उद्घाटन उद्योजक लकीचंद कटारिया यांच्या मातोश्री कांचनबाई कटारिया यांच्या हस्ते संपन्न झाले. चिंचवड येथील नवीन शोरूम हे अत्याधुनिक वास्तुरचनेने सजलेले असून ग्राहकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरणार आहे. चाकण शाखेच्या प्रचंड यशानंतर लकीचंद कटारिया यांनी चिंचवडमध्ये दुसरी शाखा सुरू करत आपल्या निष्ठावंत आणि नियमित ग्राहकांना नवा अनुभव दिलाय. या उद्घाटन सोहळ्याला विविध मान्यवर, ग्राहक आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. सर्वांनी लकीचंद कटारिया यांच्या परिश्रमाचे आणि ज्वेलरी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण दृष्टिकोनाचे कौतुक केले. या शोरूममध्ये सुवर्ण, रौप्य, विशेष diamond, rose gold, temple jewellery, antique jewellery तसेच इतर अनेक आकर्षक दागिन्यांचा भव्य संग्रह उपलब्ध आहे. ग्राहकांना एकाच छताखाली आधुनिकता आणि परंपरेचा संगम अनुभवायला मिळणार आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद या शाखेचं उद्घाटन आज पिंपरी चिंचवड शहरात होत आहे. आपण पाहतोय, अ, गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी या शोरूमचं काम सुरू होतं. अखेर हा शोरूम आता ग्राहकांच्या भेटीसाठी उघडा झालेला आहे. अ, स्वतः सुनिती ज्वेलर्सचे संचालक आपल्यासोबत आहे लकीचंद कटारिया. अ, खरं तर तुमच्या आपलाआवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने खूप खूप अभिनंदन. आज आपल्या शाखेचं उद्घाटन होत आहे. सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद हे आता ग्राहकांच्या सेवेसाठी उघडं झालेलं आहे. आज उद्घाटन होत आहे, काय सांगाल?
मी तर सर्व ग्राहकांना पहिल्यांदा दिवाळीच्या मन भरून शुभेच्छा देत आहे. ही दिवाळी, पाडवा, धनतेरस आपल्या सर्व ग्राहकांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आता मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद या नवीन दालनाचं उद्घाटन करत आहे. तुम्हाला सगळ्यांना एक वैशिष्ट्य सांगतो. सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद आपण कामिनी हॉटेल या चौकामध्ये तीन हजार आठशे स्क्वेअर फूटमध्ये शोरूमचे उद्घाटन करत आहे. सांगण्यास खूप मोठा आनंद होत आहे का मी या शोरूममध्ये antique jewellery, real diamond jewellery, temple jewellery आणि कलकत्ती ज्वेलरी, रोज गोल्ड याच्या असे खूप अनेक व्हरायटी ठेवलेल्या आहेत. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाहिलं तर आज ग्राहकांचा खूप मोठा हे आहे. पण मी गेले तीन वर्ष चाकण शहरामध्ये काम करत असताना चाकण शहरामध्ये एक हजार दिवस म्हणजे तीन वर्षामध्ये खूप कस्टमरने मला खूप चांगली साथ दिली आणि त्या साथीच्या जोरावर मी आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये यशस्वी भवनच्या समोर सुनीती ज्वेलर्स नावाने एक नवीन दालन चालू करत आहे. तर मी माझ्या सर्व ग्राहकांना, मला खूप ग्राहकांपर्यंत जाण्याचा मी खूप प्रयत्न करत होतो, पण खूप कमी कालावधी असल्या हातामुळं बारा तारखेला मी काम चालू केलं आणि एक महिन्यामध्ये काम पूर्ण करून या दालनाचं आज उद्घाटन ठेवलं आहे. पण अजूनपर्यंत खूप ग्राहकांपर्यंत जाण्याचा माझा खूप प्रयत्न आहे, पण खूप वेळ कमी असल्यामुळे मला ग्राहकपर्यंत ग्राहकांपर्यंत जाता आलं नाही. म्हणून मी पहिले तर ग्राहकांची मनापासून माफी मागतो आणि या मीडियामार्फत मी सर्व ग्राहकांना निमंत्रित करीत आहे का येत्या दिवाळीपर्यंत धनतेरस, पाडवा जे मोठे मोठे सण आहेत किंवा छोटे मोठे सण आहेत, तर आपण दिलेले माझ्यावर साथ, माझ्यावर विश्वास, ह्या विश्वासाच्या जोरावर मी आज चाक चिंचवड शहरामध्ये एवढं मोठं दालन केलं आहे. तुम्ही सर्वांनी माझ्याकडून निमंत्रण राहिलेलं आहे, मी त्याबद्दल तुमचे सर्वांची माफी मागतो आणि तुम्हाला परत एकदा मी माझ्या शोरूमला भेट देण्यासाठी मी सर्वांची आतुरतेने वाट पाहत आहे.
अ, खरं तर ग्राहकांच्या विश्वासावर, ग्राहकांच्या प्रेमावर अ, आज आपण पाहतोय सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंदची दुसरी शाखा आज अ, चिंचवड शहरामध्ये आलेली आहे. या ठिकाणी अ, सोने चांदी सकट आपण पाहतोय अ, डायमंड असेल, अँटिक ज्वेलरी असेल, ह्याचं या ठिकाणी शोरूममध्ये अ, जे आहे अ, नवीन सेक्शन देखील उघडलेलं आहे. एकंदरीत ग्राहकांना तुम्ही काय आवाहन कराल, कारण दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज आपल्या अ, या शोरूमचं उद्घाटन होत आहे. आज कोण कोण प्रमुख पाहुणे या ठिकाणी येणार आहे, काय सांगाल?
आजच्या या शोरूमचे दिवाळीनिमित्त आम्ही पंचवीस टक्क्यापासून तर पन्नास टक्क्यापर्यंत मजुरीवर ऑफ ठेवलेला आहे, डिस्काउंट दिलेला आहे आणि एक हमखास गिफ्ट दिलेला आहे. आजचे ओपनिंगचे अतिथी पाहुणे आमच्या मातोश्री कांचनबाई कटारिया आणि उद्योजक प्रकाश शेठ धाडीवाल यांच्या आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने आज या दुकानचा शोरूमचा उद्घाटन समारंभ होत आहे. डायमंड डिपार्टमेंट, गोल्ड डिपार्टमेंट याच्यावर सुद्धा मजुरीवर ट्वेंटी फाय पर्सेंटपासून तर फिफ्टी पर्सेंटपर्यंत ऑफ दिलेली आहे.
अ, निश्चित आपण पाहतोय सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंदचे संचालक लखीचंद कटारिया आपल्यासोबत होते. अ, त्यांनी देखील जे आहे ग्राहकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आज कोणकोणते विशेष ऑफर आहे याबद्दल देखील सांगितले. अ, स्वतः आपल्यासोबत स- सुनिती ज्वेलर्स बाय लकीचंदचे आर्किटेक्चर आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. अ, खरं तर अल्पावधीतच तुम्ही खूप कमी वेळात या ठिकाणी शोरूमचं या निर्माण केलेलं आहे. एकंदरीत काय सांगाल, कशा पद्धतीने हे कामकाज चाललं, काय सांगाल?
अ, सर, अ, मी प्रतीक हर्षकुमार भन्साळी, लेफन इंटिरियर्स अ, मधून काम करतो. लेफन इंटिरियर्स नावाने आपली फर्म चालते.
पिंपरी चिंचवड आणि पुणे पुणे शहरात सगळीकडे ओव्हरऑल आपण काम करतो. अ, हे शोरूमचं काम सरांनी माझ्या अ, म- मला जेव्हा जेव्हा सोपवलं तेव्हा त्यांची एकच अ, द- अपेक्षा होती, जे मॅक्सिमम जेवढं लवकर होईल तेवढं लवकर कंप्लीट करून द्यावं पूर्ण काम. तर आम्ही बारा तारखेला काम चालू करून काल एकच एक एकतीसावा दिवस तेरा तारखेला आपण संध्याकाळी त्यांना हँडओव्हर केलं पूर्ण काम कंप्लीट करून. अ, एक महिन्यात फ्लोरिंग पासून म्हणजे पूर्ण सिव्हिल वर्क पकडून अख्खं इंटिरियरचं काम कंप्लीट करून अ, आपण त्यांना हँडओव्हर केलेलं आहे. आणि अ, याच्यात सरांचा पण फार मला सपोर्ट होता. त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी अ, म्हणजे ओपन हँड दिला होता, काही पण तुम्ही तुमच्या लेवलला डिसिजन्स घेऊन फास्ट फक्त कंप्लीट करा. या हिशोबाने आपण जेवढं आम्हाला लवकरात लवकर जमलं तेवढं आम्ही अ, प्र- दे- देण्याचा प्रयत्न केला. आम्ही आमचा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अ, निश्चितच एकदम मॉडर्न आर्किटेक्चर आहे या सुनीती ज्वेलर्स बाय लकीचंदचं. या ठिकाणी काय काय अम्युनिटीज तुमच्याद्वारे या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत?
अ, या ठिकाणी आपण प्रॉपर म्हणजे गोल्ड सेक्शनमध्ये डिझाईन्स जे आहेत ते अ, म्हणजे गंठन डिपार्टमेंट, त्याच्यानंतर चैन, अंगठी, नेकलेस डिपार्टमेंट हे सेपरेट केलेले आहे. वरती पूर्ण आपण डायमंड सेक्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर अ, जे सिल्वर डिपार्टमेंट आणि गिफ्ट आर्टिकल डिपार्टमेंट हे सगळे आपण वेगवेगळे सेक्शन्स डिवाइड केलेले आहेत त्याच्यात.
सुनिती ज्वेलर्स बाय लखिचंद याच्या आज शुभारंभाच्या दिवशी आपण सगळे आलात, सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. हे दुकान म्हणजे फक्त व्यवसायाचं ठिकाण नाहीये, त्याच्या मागे एक संकल्पना आहे आणि लखीचंदजीचं सगळ्या ग्राहकांशी, पिंपरी चिंचवडकरांशी असलेलं प्रेम आहे. तर आम्ही हे संकल्पना मांडताना समोर उद्देश हा ठेवलेला आहे की आपले सगळे ग्राहक मित्रांपर्यंत प्युरिटी, प्युअर सोनं आणि जगातले आणि देशातले आपल्या उत्कृष्ट जे काही कलात्मकता आहे जी आपण पाहतो ती सर्व इथे एका दालनामध्ये उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न आहे. हे करत असताना बाहेरचे जे काही तुम्हाला विदेशी जे काही डिझाईन्स आहेत त्याबरोबर आम्ही संस्कृतीचाही मेळ घालत आहोत. इथे ग्राहकांना मॉडर्न डिझाईन पासून भारतीय कलात्मक रचना या सगळ्यांचा अनुभव घेता येईल आणि हा हे जे काही दुकान आहे हे पाहणं हे सुद्धा एखाद्या म्युझियमच्या टूर सारखं वाटेल अशा प्रकारे बनवलेलं आहे. त्यामध्ये आमचे आर्किटेक्ट आणि लखीचंदजी आणि माझी पूर्ण टीम सुनीतीने फार मेहनत घेतलेली आहे. विशेष करून आम्ही डायमंड डिपार्टमेंटवर प्रयत्न केलेला आहे. बरंच काही काम करताना सोन्यामध्ये temple jewellery, Rajasthani jewellery, Bengali themes आणि हे करत असताना मी ग्राहकांना बेसिकली एज्युकेशन देण्याचाही प्रयत्न करणार आहे की वेगवेगळे आर्ट आणि त्याचा अर्थ काय आहे, कशा प्रकारे आपण घालू शकतो. तर मी सगळ्यांना सांगतो, या आणि आपल्या खरेदीच्या सोन्याच्या खरेदीच्या या मुहूर्तावर आनंद घ्या. Thank you very much.
आज जे ग्राहक या ठिकाणी येणार आहेत, त्यांना काय शुभेच्छा द्याल, कारण दिवाळीच्या पूर्वसंध्येला ओपनिंग होते? काय?
हो हो आम्ही शुभेच्छा हेच देऊ की आता दिवाळीचा आपला भारतातला सगळ्यात महत्त्वाचा पर्व सुरू होतोय, आनंदाचा पर्व सुरू होतोय आणि या आनंदाच्या पर्वामध्ये सर्व पिंपरी चिंचवडकरांना, आमच्या ग्राहकांना, आप्तेष्टांना आणि स्नेहजनांना आम्ही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो की आपलं वर्ष भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो आणि आमच्यावर जे आपण प्रेम दाखवलं आहे हे असंच पुढे वाढत राहो आणि आपल्या सेवेची आम्ही आम्हाला सेवेची पूर्ण आम्ही तुम्ही आम्हाला काय सांगतो का, एक संधी द्याल सेवा करण्याची, याची आम्ही आशा बाळगतो.
सुनिती ज्वेलर्स बाय लखीचंद या शोरूमचं नवीन उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे चिंचवडमध्ये. अ, सगळे हितचिंतक परिवार या ठिकाणी आलेला आहे, त्यांना शुभेच्छा देत आहे. या प्रसंगी तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
कष्ट हेच भांडवल ह्या शुभेच्छा आहेत. आमचे बंधू लखीचंद शेठ कटारिया यांचे जे कष्ट आपण जर पाहिले तर त्याचं जे काही चीज आहे, हे चीज आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद ही दुसरी शाखा, पहिली शाखा चाकण या ठिकाणी त्यांनी सुरू केली. त्या शाखेला ज्या पद्धतीने उत्तर पुणे जिल्ह्यातील ग्राहकांनी उदंड असा प्रतिसाद दिला, सोन्या चांदीच्या दुकानामध्ये नाविन्यपूर्ण कशा पद्धतीचं कलेक्शन असतं हे दाखवण्याचं काम आणि ग्राहकांचा विश्वास मिळवण्याचं काम मागच्या तीन वर्षामध्ये आमच्या बंधू लखीचंद शेठ कटारिया यांनी त्या ठिकाणी तो मिळवला. त्या जोरावरतीच ग्राहकांची जी मागणी होती, ग्राहकांच्या मागणीनुसार की काही जे ग्राहक त्यांच्या प्रेमाचे होते, त्यांचे हितचिंतक होते, त्यांची मागणी होती की आम्हाला चाकणला यायला थोडंसं मागे पुढे होतं. हा पिंपरी चिंचवड शहर आपला झपाट्यानं वाढतोय, मग मोशी असेल, रावेत असेल, वाकड असेल, हा सगळा परिसर ग्राहकांचा विचार करून त्यांनी कोणाशी स्पर्धा न ठेवता, ही माझी स्पर्धा नाही, ही ग्राहकांची मागणी आहे, हा डोक्यात विचार घेऊन त्यांनी चिंचवड यासारख्या ठिकाणी अतिशय अद्ययावत, तुम्ही जर का पाहिलं तर मी खरं तर त्यांच्या त्या ठिकाणी जे आर्किटेक्ट आहे त्यांना या ठिकाणी खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडे आहे, कारण अतिशय कमी कालावधीमध्ये, मला वाटतं एक महिना सुद्धा कमी असेल त्या गोष्टीला, अतिशय कमी कालावधीमध्ये एखाद्या आपण ज्या वेळेला विदेशात जातो त्या ठिकाणी जे शोरूम असतात ज्वेलर्सचे, त्या पद्धतीचं अद्ययावत असं शोरूम, कारण चाकणचा भाग थोडासा आपला ग्रामीण भागाला टच आहे, चिंचवड हा भाग आपला शहरी भागाला टच आहे, शहरी भागातल्या ग्राहकांची काय मागणी आहे हा सारासार विचार करून मग सोने असेल, चांदी असेल, डायमंड असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ग्राहकांना आता विश्वासाने त्या ठिकाणी मिळणार आहे. भाव आता वाढत चाललेले आहेत, भाव काय वाढतोय त्यापेक्षाही ग्राहकांची सुनीती ज्वेलर्सचे लखीचंदभाई कटारिया जे मालक आहेत त्यांच्यावर असणारी श्रद्धा आणि विश्वास या जोरावरती ग्राहक त्यांना निश्चितच या ठिकाणी भरभरून प्रतिसाद देतील. मी माझ्या परदेशी परिवाराच्या वतीने, माझे संपूर्ण आपला आवाज न्यूज नेटवर्क, आपला आवाज आपली सखी आणि माझे मोठे बंधू दीपेश भैया परदेशी जे उपनगराध्यक्ष जुन्नर नगर परिषद यांच्या वतीने या सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद यांच्या या शोरूमला या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर अनेक वर्षांपासून तुम्ही सुनीती ज्वेलर्स सोबत जोडले गेलेले आहेत, मात्र या नवीन शाखेचं उद्घाटन प्रसंगी तुम्ही या ठिकाणी आलात आणि पहिलेच ग्राहक तुम्ही झालेले आहात, काय सांगाल?
सुनीती ज्वेलर बाय लखीचंद हे राखापासून माझे अतिशय फॅमिली मेंबर झालेले आहेत आणि एवढा मोठा विश्वास आहे की मी दहावीस तोळे जरी घेऊन गेलो आणि एक रुपया जरी नाही दिला तरी मला कधी पैसे मागितलेले नाहीत. इतके चांगले संबंध आहेत, त्यामुळे त्यांच्या ओपनिंगला आपला फुलला फुलाची पाकळी म्हणून शुभेच्छा द्याव्यात आणि काहीतरी परचेस करावं, जे लागतं ते परचेस केलेलं आहे आणि त्यांची अशीच भरभराट हो अशी मी परमेश्वराची प्रार्थना करतो.
आता दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज या ठिकाणी शोरूमचं ओपनिंग होते, काय शुभेच्छा द्याल तुम्ही लखीचंद कटारिया यांना?
लखीचंद कटारियाला एवढ्या शुभेच्छा देईन की दिवाळीमध्ये आपण भरभराट मोठा इथं व्यवसाय करावा, चांगल्या पद्धतीने ग्राहकांना सेवा द्यावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
अ, तुम्ही उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आज आलेला आहात, शुभेच्छा दिल्यात. तुम्ही काय सांगाल, आज नवीन शाखा सुरू झाली सुनिती ज्वेलर्स बाय लखीचंदची, काय सांगाल?
नवीन शाखेसाठी आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अशीच उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो हीच आमची सदिच्छा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दोन्ही परिवाराला आमच्या पुन्हा एकदा हार्दिक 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 शुभेच्छा.
कटारिया परिवार आणि तातेड परिवार यांनी जो नवीन शोरूम चालू केला आहे, त्यांना आमच्या भोसरी संघाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
खरं तर अ, सुनीती ज्वेलर्स म्हणजे लखीचंद भाऊ कटारिया हा एक शिरूर तालुक्यातील परिवार, पारनेर तालुक्यातील परिवार आणि चिंचवड आणि चाकण या ठिकाणी सुनीती ज्वेलर्स यांनी अतिशय अल्पावधीमध्ये अतिशय एक उंच असं नाव तयार केलंय आणि ही त्यांची चिंचवडमधली सेकंड ब्रँच आज अ, लखीचंद भाऊ आमच्या सचिन भाऊंना बरोबर घेऊन या ठिकाणी करतायत. मनापासून त्यांचं अभिनंदन आणि अशाच त्यांच्या शाखा पूर्ण आपल्या pcmc आणि पुण्यामध्ये व्हावं ही सदिच्छा.
अ, सर्वात प्रथम तर अ, सुनीती ज्वेलर्सच्या दुसऱ्या शाखेचं आज उद्घाटन होते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात होते, तर अ, दोघांनाही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आपलाआवाज आपल्या सखी परिवाराकडनं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ज्या दिवशी सुनीती ज्वेलर्सचं अ, पहिल्या शाखेचं उद्घाटन झालं होतं, त्या दिवसापासून आपलाआवाज आपली सखी ह्या शाखेशी जोडले गेले आणि आता हजारो महिला अ, या अ, सुनीती ज्वेलर्समध्ये येऊन शॉपिंग केलेले आहे आणि खूप अ, आनंदी आहेत, कारण त्यांना भरपूर डिस्काउंट मिळालेला आहे. आणि आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये अ, सगळ्या व्हरायटी असलेलं अ, हे एकमेव दालन आहे मी असं म्हणेल, कारण अ, इथे एकाच छताखाली अँटिक ज्वेलरी, टेम्पल ज्वेलरी आणि महिलांच्या आवडीचा जो विषय आहे, खरंच जिव्हाळ्याचा जो विषय आहे की सोनं खरेदी, ते इथे आल्यानंतर प्रत्येकजण खरेदी करतच, कारण तेवढ्या व्हरायटीसाठी त्यांना पुण्यात जायची गरज नाही. तर अ, पिंपरी चिंचवडमध्ये अ, नावाजलेलं हे अ, सुनीती ज्वेलर्स आहे आणि अ, लखीचंद कटारिया आणि आमच्या भाभी अ, खरंच खूप अ, आजचंही अ, दुकानात अ, पाऊल ठेवल्या ठेवल्या खूप प्रसन्न वाटते आणि सगळीकडे जिथे जाईल तिथे लक्ष जाते की बापरे, ही एक व्हरायटी वेगळी आपल्याकडे आलेली, ही एक व्हरायटी वेगळी आलेली आहे. तर अ, दोघांनाही खूप खूप शुभेच्छा.
सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद, प्रथमतः मी चिंचवड शाखेच्या या उद्घाटन प्रसंगी अ, शुभेच्छा देते आणि अशीच भरभराट हो या शाखेचा आणि सुनीती ज्वेलर्सचा, अ, सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद या शॉपचा. अ, आम्ही खरं पहिल्यापासूनच जोडलेले आहोत, जसं चिंचवडला पहिली शाखा झाली तेव्हापासून आहोत आणि अजूनही राहू आणि अखंडपणे ही यांची सेवा सगळ्यांना ग्राहकांना उपलब्ध राहील अशी आशा व्यक्त करते आणि दिवाळीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं तर कोणत्याही गेस्टच्या हस्ते उद्घाटन न करता आपल्या मातोश्री या शाखेचं उद्घाटन केलं.
<laughs> अ, सगळ्यात चांगली गोष्ट आहे, कारण आईचा आशीर्वाद हा आपण आईला देवी समान म्हणतो, त्यामुळे देवीचा आशीर्वाद असं म्हणेल. आणि हे सगळ्यात सगळ्यात चांगला म्हणजे पहिला जो आशीर्वाद म्हणतो तो आईचा असतो, त्यामुळे आईच्या आशीर्वादाने हे दुकान नक्कीच भरभराटीस येईल आणि ही चांगली संकल्पना त्यांनी मांडली. माझ्या माझ्या दृष्टीने ही चांगलीच आहे.
आज सोनियाचा दिवस आनंदी पाहिला. आज तसं पाहिलं तर कटारिया साहेबांवर काय बोलावं, ह्या माणसाची परिस्थिती अशी होती की सायकलवरती या माणसाने निघोज गावामध्ये प्रवास प्रवास म्हणजे काम केलेले आहे. छोट्याशा दुकानामध्ये सायकल सुद्धा व्यवस्थित चालवायला नव्हती, परंतु योगायोगाने परमेश्वर कृपेने ज्यांना म्हणजे तुम्हाला मला एक फॉर्म्युला या ठिकाणी सांगायचा आहे की आपल्या नशिबामध्ये जे आपल्याला मिळणार आहे ते कुठली जगाची ताकद रोखू शकत नाही आणि जे आपल्याला मिळणार नाही त्यासाठी आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्याला ते मिळत नाही. परंतु आता त्यांच्या दोन्ही नावामध्ये वैशिष्ट्य आहे. सुनीती म्हणजे चांगली नीती, त्याचाच भाग वेगळा आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं नाव लक्कीचंद म्हणजे लक्की म्हणजे लक्क्याचं पण, म्हणजे दोन्ही नावामध्ये साम्य बघा तुम्ही. आणि ते लकी पण आहेत आणि सुनीती पण आहेत, म्हणजे सुनीती म्हणजे चांगली नीती. आता याप्रमाणे मी अधिक न बोलता वेळ भरपूर झालेला आहे. मला असं वाटतं मी वारकरी संप्रदायाच्या वतीने, खेड तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांना या ठिकाणी त्यांच्या या धंद्याला लाख लाख शुभेच्छा देतो. आणखीन येवलेचे रोप लाविले द्वारी त्याचा वेळ गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे त्यांच्या धंद्याची खूप भरभराट हो आणि आकाशापर्यंत त्याची उंची जावो अशी या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
ज्वेलर्सच्या या नूतन शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने खेड तालुका वारकरी मंडळाच्या वतीने सर्व आम्ही वारकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्या तालुक्याचे भूमिपुत्र उद्योजक आदरणीय संजयरावजी मुळूक साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितांमध्ये आदरणीय मुक्ताईदादा नाणेकर असतील, वंदनीय विजय महाराज पवार असतील, बिपिन महाराज कोरडे असतील, बाळासाहेबजी महाराज वाडेकर असतील, प्रकाश महाराज गुंजाळ असतील, नामदेव महाराज दौंडकर असतील, त्याचप्रमाणे अशोक महाराज येळवंडे असतील, असे आम्ही सगळे वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहोत. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ आमच्या वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ ज्यांनी केली ते माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायाचं आणि सोन्याचं एक आगळं वेगळं नातं आहे. आणि म्हणून या सुवर्ण पेढीचं किंवा या दुकानाचं उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित राहत असताना आम्ही आमच्या घरामध्येच आहोत असा एक भाव आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. दिवसभरामध्ये हजारो वारकरी बांधवांनी या ठिकाणी येऊन भेट दिलेली आहे आणि मी सर्व परिवाराचं, सुनीती ज्वेलर्स परिवाराचं या ठिकाणी कौतुक करतो की आपण देखील आलेल्या पाहुण्यांचं स्वागत हे वारकरी उपरणं देऊन केलं, त्याबद्दल आपल्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि यावरूनच आपले विचार आणि आपल्या दुकानाचं नाव सुनीती हे किती सुसंगत आहे याची जाणीव आम्हाला होते. आम्ही समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीने आपल्या या शाखेला या ठिकाणी शुभेच्छा देत असताना एवढंच म्हणू, या चौथ्या पाचव्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आम्ही आहोत. एकशे एक क्रमांकाच्या शाखेच्या उद्घाटनाला देखील तुम्ही आम्हाला बोलवावं एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.